नगरपरिषदच बरी होती, महापालिका झाल्यापासून कामे झाली संथ. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांचा हॉटेल मेरिट इथं आरोप. जालना शहरात महापालिका असून नसल्यासारखा विषय आहे. नगरपरिषद असताना जोरात कामं व्हायची, पण महापालिका झाल्यापासून अनेक कामं संथगतीनं सुरू आहेत, असा आरोप ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी जालना महानगरपालिकेला केलाय. आज दिनांक 1 रोजी मंगळवारी दुपारी 12 वाजता शहरातील हॉटेल मेरिट इथं वाघमारे हे माध्यमांशी संवाद साधत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की खरं पाहिलं तर सिमेंट रस्ता करण्याआधी इलेक्ट्रिक पोल बाजूला काढायचे असतात, पण महापालिकेचा अजब कारभार सुरू असून पोल तसेच रस्त्यात कायम ठेवून महापालिका रस्ते करत आहे. या रस्त्याच्या मधोमध असलेल्या पोलला धडकून एका दुचाकीवरून ड्युटीवर जाणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू झालाय. यात अनेक अपघात होऊन दुचाकी, चारचाकी वाहनांचं नुकसान होत आहे. रस्त्याच्या मध्ये असलेल्या डिवायडरमध्ये लोक वर्गणी करून ते भरत आहेत, पण महापालिकेनं टेंडर भरूनही काम सुरू केलं नाही. मग हे टेंडर काढलं कशाला? कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालायला हे टेंडर काढलं आहे का, असा सवाल ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी उपस्थित केला.
महानगरपालिका असून नसल्यासारखा विषय जालना शहराची. खरं तर ही महानगरपालिका कशासाठी केली हेच कळत नाही. नगरपालिका असताना जी कामं होत होते ते कामं महानगरपालिका झाल्यापासून त्याच्यापेक्षाही संथ गतीने सुरू आहेत. खरं तर ह्या सिमेंट रस्ते केले ज्यामध्ये अगोदर इलेक्ट्रिक लाईटचे पोल बाजूला काढायचे असतात, तर यामध्ये यांनी सिमेंट रस्त्याच्या मधात मधोमध अगदी ते पोल तसे उभे येतात, त्या पोलला धडकून आपल्या शहरामध्ये एक पोलीस कॉन्स्टेबलचा सुद्धा मृत्यू झाला आणि त्याच्यात अशा अनेक लोकांचे ऍक्सिडेंट वगैरे झाले, गाड्या ठोकण्याचं काम होतंय. परंतु तरी सुद्धा नगरपालिका आणि महावितरण काय करतंय हे खरं तर बघायची भूमिका घेता येत का आणि किती लोक मरतायत हे त्यांना बघायचंय का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जे त्यांनी डिवायडरच्या मधात जे भरायचं टेंडर काढलंय यामध्ये सुद्धा अद्याप लोकांनी स्वतःच्या पैशांनी मुरुम भरणं सुरू केलं आहे. मग यांनी टेंडर काढलंय कशाला? टेंडर फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी काढलंय का, असे एक चित्र निर्माण झाले आणि येणाऱ्या काळात फक्त हे कॉन्ट्रॅक्टरच घशात घालतील असं सुद्धा आम्हाला वाटतं.